दादा नमस्कार.
नमस्कार दादा.
आपलं पूर्ण नाव काय?
गणेश तात्याजी डेटे.
गणेश तात्याजी देठे.
तात्याजी डेटे. डेटे.
आपलं गाव कोणतं आहे?
कोंडा, तालुका
गाव कोंडा, तालुका भद्रावती, जिल्हा चंद्रपूर.
जिल्हा चंद्रपूर. हम्म.
बरं गणेश भाऊ, मला जे हे सांगा की हल्ली जे आपण शेतामध्ये होते, कसल्या प्रकारचं पीक आहे?
तुरीचं.
तुरीचं.
हम्म.
गणेश भाऊच्या शेतामध्ये आलो आपण तुरी या पिकामध्ये.
हम्म.
मला हे सांगा गणेश भाऊ की आपल्या तुरीवरती नेमका त्रास कशाचा होता?
आपल्या तुरीवर त्रास होता का उभा जास्त, जे खाण्याच्या अवस्थेत आली उभ्याच्या
अच्छा, म्हणजे तुवर चलप आणि शेंगा भरणं चालू झाल्या होत्या, तर तुरी उभत जास्त होत्या, म्हणजे मर रोग जे आहे, मर रोगाचं प्रमाण जास्त होतं तुरीवर, म्हणजे उभावत होत्या.
चालू झाल्या. मर रोगीचं प्रमाण जास्त वाढलं. उभा होत होत्या.
तर मला हे सांगा गणेश भाऊ की आता तर आपण हल्लीमध्ये पाहत आहोत की आपण तर आता हल्लीमध्ये याच्यामध्ये आपल्याला उभवाचा त्रास दिसत नाही आहे तुरीमध्ये, बरोबर आहे?
हम्म. हम्म.
तर मला हे सांगा की गणेश भाऊ, याच्यावरती तुम्ही नेमकं कोणत्या प्रकारचं औषध फवारणी केलं, म्हणजे की तुम्हाला कोणत्या दुकानदाराने औषध सांगितलं?
आपण औषध आणलं आहे का साई कृषी, Shri Sai krushi kendra Hinganghat.
अच्छा, Shri Sai Ganesha krushi kendra Hinganghat.
Sai Ganesha कृषी केंद्र हिंगणघाट इथून आपल्याला दोन औषध दिलेले होते, एक लिक्विड फॉर्ममध्ये, एक पावडर बेसमध्ये.
अच्छा, हां, अच्छा,
त्याचा आपण स्प्रे केलेला आहे.
हां,
चौथी ते पाचव्या दिवशी चांगला रिझल्ट मिळाला आहे त्याचा.
अच्छा.
हम्म.
म्हणजे तुम्ही Shri Sai Ganesha krushi kendra हिंगणघाटवाल्यांनी तुम्हाला दोन प्रकारचं औषध दिलं, एक पावडर फॉर्म होतं आणि एक लिक्विड होतं.
हम्म. दोन प्रकारचं औषध आणि एक लिक्विड फॉर्ममध्ये.
तर ते फवारणी केली, तर ते फवारणी केल्यानंतर मला हे सांगा की तुरीचा मर रोग जे आहे ते किती दिवसात तुम्हाला थांबून दिसला?
2 ते 3 दिवसात थांबला.
अच्छा, 2 ते 3 दिवसातच म्हणजे तुम्हाला रिझल्ट भेटला.
रिझल्ट मिळाला त्याचा.
तर बरं हे सांगा मला गणेश भाऊ की आता खूप कृषी केंद्रवाले काय म्हणते की याच्यामध्ये बुरशीनाशक मारा किंवा बुरशीनाशक ड्रिंचिंग करा किंवा हे करा ते करा.
हो. हम्म.
तर मला हे सांगा की Shri Sai Ganesha कृषी केंद्रवाल्यांनी जे तुम्हाला औषध दिलं त्याच्यामध्ये तुम्हाला कसल्याही प्रकारचं बुरशीनाशक दिलं का?
हम्म. नाही नाही नाही, काहीच नाही.
बुरशीनाशक नाही दिलं. त्याच्यानंतर मला हे सांगा की तुम्हाला ड्रिंचिंग वगैरे करायला सांगितली का?
नाही नाही नाही, अजिबात अजिबात.
ड्रिंचिंग वगैरे नाही ना, डायरेक्ट तुम्ही स्प्रेच केला ना, म्हणजे जसं आपण पराठीवरती स्प्रे करतो, चण्यावरती स्प्रे करतो, डायरेक्ट वरून स्प्रे.
डायरेक्ट स्प्रे, वरून स्प्रे, डायरेक्ट वरून स्प्रे. वरून
4 दिवसामध्ये तुझा मर पूर्ण थांबून गेला.
थांबला थांबला आहे.
तर सोबत गणेश भाऊ, जसं आता आपण तुरीचा दाणा पाहता एकदम रब झालेला आहे, तर आधी दाणा भरत होता की नव्हता भरत?
हो. भरत म्हणजे कमी प्रमाणात होतं, जास्त उभ्याचं प्रमाण जास्त होतं, म्हणजे पापडी जात होता, म्हणजे बारीक
अच्छा, म्हणजे उभवत होता जास्त, आणि म्हणजे असं म्हणायचं आहे की त्या औषधीमध्ये तुमचा दाणा बी रब आला.
दाणा रप आला, पोकळा.
अच्छा अच्छा, म्हणजे ते उभं जास्तच उभवत होतं, तर आता पूर्ण थांबून गेलं.
हम्म. थांबून गेलेला आहे.
तर आता गणेश भाऊ, आता याच्या पहिले तर तुम्ही खूप म्हणजे प्रकारची औषधं फवारणी केली असेल, बरोबर आहे?
हो.
तर मला हे सांगा की साई गणेशावाल्यांनी जे तुम्हाला औषध दिलं त्याचा जे रिझल्ट आहे तुम्हाला म्हणजे डोळ्यांनी पाहायला भेटला की कोणी सांगायला लागलं की दाखवायला लागलं?
हम्म. नाही, पण डोळ्यानं प्रत्यक्षात पाहिलेच भेटलं पूर्णपणे, नाही का.
अच्छा अच्छा, म्हणजे जे आता उभाचं जे प्रमाण झालं ते पूर्ण थांबूनच गेलं एका स्प्रेमध्ये 3 ते 4 दिवसात.
हो, थांबूनच गेलं.
ठीक आहे, म्हणजे औषधीचे रिझल्ट जे आहे ते एकदम फास्ट भेटले,
3 ते 4 चांगल्या तऱ्हेने 100% रिझल्ट भेटलेला आहे, चांगल्या तऱ्हेने 100%.
एकदम 100% ना? ठीक आहे, धन्यवाद.